I I.
काय र?
2 रुपये दे की चॉकलेट खाया.
माझ्याकडे नाही तर आबाकडून घे.
आबा आबा, 2 रुपये दे की चॉकलेट खाया.
काय लगा, तुला रोज पैसे कुठं आणायचं? हा माहित का बघू दे. हाय तर धर.
ए आबान पैसे दिल, आबान पैसे दिल.
ओ धनी, या की जेवायला.
आलो.
बर बर.
काय बनवलं?
पिठलं भाकरी बनवलंय.
वाढ लवकर.
धनी, मला तुम्हाला काय तर सांगायचंय.
बोल की.
आपली पोरगी मोठी झाली आहे, तिच्या लग्नाचं जरा बघा की. बर बर.
आबा आबा, एवढा का टेन्शन मध्ये बसलाय?
काय करायचं पुरे, तुझं आता वय झालं, लग्नाचं बघाय पाहिजे.
होईल की काहीतरी ठीक, चला की जेवायला.
बर बर, चल चल.
ए पोरा, ये की जेवायला. उद्या आपल्या पोरीला बघायला पाहुणे येणार आहे तुम्ही.
ही तू म्हणली ती, मग बघू आता पुढची पुढं काय होतंय.
बर बर. मी इथं झोपणार. मी पण इथं झोपणार. मी बी इथं झोपणार. मी पण इथं झोपणार. अरे तुम्ही दोघी इथं झोपा. अरे उठा उठा.
ए पोरा उठ. ऐ, आज पुरीला पाहुणी बघायला येणार आहे. सगळं सामान नीट ठेवा.
बर बर.
ए पोरा, घरात आहे का नाही कोण?
आबा थांबा बघ.
कोण आलंय बर, बघू थांब.
अरे हाल मग तर फिटलंय का?
या पाहुणं, राम राम. राम राम पाहुणं. या या. हे पोरा, चटई टाक इथं. हे पोरा, त्या पलीकडच्या आपल्या मामाला बोलवून ये गिर.
राम राम पाहुणं.
राम राम पाहुणं.
यायला काय त्रास वगैरे झाला का? रोड आमचा खराब आहे जरा.
नाही नाही. पुरीला बोलवा की पाहुणं.
ऋतुजा, पुरीला घेऊन ये ग. हो पुरीच्या आय, इचरा पुरीला काय इचरा असलं तुम्हाला तर.
पुरे, तुझं नाव काय? श्रावणी. जेवण बिवण बनवता येतं की नाही? हो. शेतातलं? हो.
आमच्या पुरीला येतं सगळं, काय टेन्शन घेऊ नका मावशी.
नवरा चांगला आहे.
पाहुणं, मग पोराला बी करावी प्रश्न.
रोगी पाहुणं. पाहुणं, तुमचं नाव काय? पाहुणं, मुक बी काय काय?
नाही नाही, होय पोरा बोल. कैलास, कैलास.
शाळा वगैरे झाली आहे का नाही तुमची काय?
झाले कामापुरती.
हा, पगार पाणी किती आहे?
8,000 पगार आहे.
आमच्या पुरीला सांभाळता का व्यवस्थित?
हो हो, नक्की सांभाळतो व्यवस्थित.
पाहुणं घ्या द्यायचं बोलूया आता.
बोला की पाहुणं.
आमच्या गावाचा रीतिरिवाज आहे, 1 लाख हुंडा लागतोय.
पाहुणं एवढं कसं द्यायचं? बघताय की पाऊस पाणी नाही काय नाही. दाजींना विचारतो आमच्या तरी पण.
अहो काय पाहुणं, पाणी नाही पाऊस नाही, पीक जळून चाललंय, काय करायचं आता? बघू कुठनं तरी ऍडजस्ट करून 50-1 हजार रुपये देतो, बघा मग काय होतंय आता. नाही नाही, आमच्या गावाचा रीतिरिवाज आहे, 1 लाख रुपये हुंडा लागतोय.
अहो बघा पाहुणं, बघतो विचार करून दाजींना विचारून. एवढं कसं होणार? पाऊस पाणी नाही, पिकं जळून चालली ती, गरज परिस्थिती आहे जरा आमच्या दाजीची.
बर बर, तुम्हाला फोन लावून सांगतो.
बर बर चालतंय, चला पाहुण या या. राम राम पाहुणं.
राम राम पाहुणं.
राम राम पाहुणं. हे जातो जातो उतरत नाही. अजून.
कमाला जावा पाहुणं, रोड करा बाय आमचा जरा.
हा, याला वाड्यातच उतरणार आहे.
बोला की पाहुणं.
आता काय बोलायचं, पाहुणे गेली रागानं.
आता काय करायचं, पाऊस तुम्हालाही माहित आहे, तुम्ही बी आपल्याच गावचा आहे की.
असू दे आता काय बघू, 2 मिनिटं फोन येतोय हो.
बघा बघा कोणाचा आहे.
हॅलो, राम राम पाहुणं, बोला की. Hello hello hello.
काय झालं पाहुणं, बोला की.
अहो काय पाहुण्यांचा फोन आलता, पाहुणं म्हणते लगीन पसंत नाही.
गावात काय खराब.
आता काय काय करता आता, पाहुण्याला पोरगी ही नाही बदल, काय करायचं?
आता काय बघा आता काय होतंय ते.
बोलवलंय.
बर बर चालतंय, येऊ का दाजी मग?
बर बर, जेवून जावा की.
नको आता, पोर बोलवते ती.
बर बर चालतंय चालतंय.
बघू आपण सणानंतर ती पोळी होऊ द्या एवढी.
बर बर, बघू बघू.
आबा आबा, उद्या दिवाळी आहे, मला कपडे आणि फटाकड्या.
बर बर, आणो आणो.
आबा आबा, मला पाहिजे ते.
बर बर, आणो आणो.
ओ धनी, या की जेवायला.
आलो आलो, थांब. हे चला रे पोरांनो.
बर.
मी नाही भांडी घासणार आता. मी पण नाही आता भांडी घास. मी बी नाही घासणार आता भांडी. मी पण नाही घासणार. अरे तुम्ही झोपा, मी घासती. ओ धनी, झोपा की आता.
झोप झोप तू, झोप तू माझी मी. काय करायचं, पाऊस नाही, पाणी नाही, पोरीचं लगीन मोडलं, उद्या दिवाळी आहे या. काय डोकं चालना झालंय आता, लय टेन्शन आहे. पण आता काय जीवाचं काय तर बरं वाईट केलं पाहिजे, त्याशिवाय जमायचं नाही आता. काय करणार आता?
काय रामा, काय चाललंय? पाऊस पाणी नाही रानात, काय नाही, पिकं कशी यायची, काय यायची? रामा, ही कोण आहे? आबा. वाईट केलं हो आबाने, वाईट केलं. काय करायचं, पोरीचं लगीन मोडलं, टेन्शन होतं आबाला. आता घरच्यांना सांगितलं पाहिजे जाऊन आबाच्या. हो ऋतूच्या मावशी, बाहेर येता का जरा?
काय हो, काय झालं?
काय आता मावशी, आम्हाला काय करायचं, आत्महत्या केली.
काय झालं माझ्या धनीला? काय सांगू तुला आता, आबा ह्या जगात राहिलं नाही तर.
रडा रडतो रडतो.
चला की आम्हाला तिकडे घेऊन.
आबानी वाईट केलं आमच्या. आबा सोडून गेला.
<laughs>